तुम जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार। तुम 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 जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार। तुम जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार। सूरज रोज आता रहे, रोज गाता रहे, लेके किरणों के मेले। पल छिन कलियां गिन गिन, तेरा हर दिन तब तक रंगों से खेले. सूरज आ आ आता रहे, ओ ओ गाता रहे, लेके किरणों के मेले. पल छिन हो हो गिन गिन, हे हे हर दिन तब तक रंगों से खेले. रंग जब तक बाकी है बहारों में. तुम जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार.
तुमचं नाव काय सर?
माझं नाव विजय पैठणकर. मी पूर्वी बदलापूरला एकोणीस वर्ष होतो. दोन हजार दोन साली मी अंबरनाथला आलो. इकडे ऑर्डनन्समध्ये म- मी चाळीस वर्ष सर्व्हिस केली आणि रिटायर होऊन आता अंबरनाथमध्ये स्थायिक झालेलो आहे. मी जवळजवळ चार वर्ष या ग्राउंडमध्ये येतोय. मला माझी मिसेस चार वर्षापूर्वी वा एक्सपायर एक्सपायर झाली. त्यानंतर मी खूप हताश झालो होतो. त्यानंतर अं, माझे नातवंड आणि माझा मित्रपरिवार यांनी मला खूप सहाय्य केलं आणि ह्या एकूण दबावामधून बाहेर काढ काढलंय. मला इकडे आल्यानंतर खूप आनंद होतो आणि सगळं काही विसरून जातो. असं माझं पारंपरिक जे माझं जीवन चाललेलं आहे ते सुखसमाधानी आनंदात जावं एवढेच माझी इच्छा आहे. आणि हे मी- हा मित्र परिवार मला मिळाला याबद्दल मी खूप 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 धन्यवाद देतो त्यांना आणि असा स्नेह त्यांचा मिळावा अशी अपेक्षा करतो.
किती वर्षामध्ये बदलापूर केलं आपण?
धन्यवाद. मी एकूण चाळीस वर्ष सर्व्हिस झाली माझी आणि अ, इकडे ऑर्डनन्सला होतो मी. ज- जवळजवळ अ, अं, माझं ट्रेनिंग पण इकडेच झालं. ट्रेनिंग होऊन तिकडेच मी जॉबला लागलो आणि उर्वरित आयुष्य सगळं इकडेच घालवलं आहे. माझं बालपणीचं शिक्षण पण ऑर्डनन्स फॅक्टरीच्या प्रायमरी स्कूलमध्ये झालं आणि लहानपणापासून मी इकडेच वाढलो आहे अंबरनाथमध्ये. त्यामुळे अंबरनाथचा स्नेह मला नेहमी माझ्या पाठीशी असतो आणि ते मला खूप खूप अ, आनंद होतो या इकडे मित्रपरिवारामध्ये मला. धन्यवाद.